नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत रव्यापासून गुलाबजामुन कसे बनवायचे ते. सुरुवातीला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, त्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं एक चमचा तूप टाकायचं. रव्याला जास्त भाजायचं नाही, ब्राऊन होऊस तर भाजायचं नाही आहे, फक्त थोडंसं त्याचा चांगला असा सुगंध येऊस तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचे मस्त असे छान असे गुलाबजामुन तयार होतात. व्यवस्थित असं परतून घेऊयात. आता रवा परतून झालं की आपल्याला यामध्ये 2 वाटी दूध टाकायचं आहे, पण दूध आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. एकदाच दूध टाकायचं नाही. एकदाच दूध टाकलं की रव्यामध्ये गुठळ्या होतात, त्यामुळे थोडं थोडं दूध टाकून आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मला 2 वाटी दूध इथे लागलेलं आहे. ज्या पण रव्याच्या गुठळ्या झालेल्या आहे त्या व्यवस्थित अशा फोडून टाकायच्या. त्यानंतर आपल्याला कलर येण्यासाठी केसर टाकायचे आहे. बघू शकता रव्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीये, व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता रव्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, जास्त नाही, थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडंसं थंड झालं की आपण त्याचे गुलाबजामुन करणार आहे. ते गुलाबजामुन होत आहे तोपर्यंत आपण चासणी तयार करून घेऊया.
चासणी बनवताना आपल्याला 2 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी टाकायचं. त्यानंतर केसर टाकायची, केसरने कलर छान येतं. त्यानंतर वेलची पूड टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता चासणी होते तोपर्यंत दुसऱ्या बाजूला एका प्लेटमध्ये तूप लावायचं आणि त्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे रव्याचं पीठ बनवलेलं त्याला व्यवस्थित असं मळून घेऊया. चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घेतलं की त्याचे गुलाबजामुन फार छान होतात. आता एक गुलाबजामुन मी बनवलेला आहे, बघू शकता कुठेही रेघ अशी दिसत नाहीये. याचा अर्थ आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. त्यानंतर थोडेसे चपटे करून घ्यायचे, जेणेकरून साखरेचा जो पाक आहे तो आतपर्यंत मुरतो. असेच आपल्याला सगळे गुलाबजामुन तयार करून घ्यायचे आहेत. अतिशय टेस्टी असे हे गुलाबजामुन होतात. तुम्हीही ट्राय करा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता असेच मी सगळे गुलाबजामुन करून घेतलेले आहे. त्यानंतर आपली चाशणी जी आहे ती पण रेडी झालेली आहे. आता तेल चांगलं तापून द्यायचं. त्यानंतर गुलाबजामुन त्यामध्ये तळून घ्यायचे आहे.
मीडियम टू लो फ्लेममध्ये आपण तळून घेऊया. सुरुवातीला एका बाजूने मग दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आहे. चांगला असा ब्राऊन कलर येऊस तर तळून घ्यायचे. बघू शकता आपले जे गुलाबजामुन आहे ते तळून झालेले आहे. त्यानंतर ते आपल्याला चाशणीमध्ये टाकून घ्यायचे आहे.
असेच आपल्याला सगळे गुलाबजामुन करायचे आहे. त्यानंतर 1 ते 2 तास मुरत ठेवायचे आहे. बघू शकता गुलाबजामुन छान असे मुरलेले आहे आणि मस्त असे नरम झालेले आहेत.
आपले गुलाबजामुन जे आहे ते रेडी झालेले आहे आणि चवीलाही फार छान लागतात.
अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.